श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा रहस्याबद्दल सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतं. आपण सर्वांना काही ना काही इच्छा असतात. काही इच्छा लहान असतात तर काही मोठ्या. पण बऱ्याचदा त्या इच्छा पूर्ण होत नाहीत आणि आपण निराश होतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की काहीतरी असं आहे जे एका रात्रीत तुमचं नशीब बदलू शकतं? असं काहीतरी ज्यामुळे तुमची कोणतीही इच्छा, मग ती नोकरी मिळवण्याची असो, प्रेमात यश मिळवण्याची असो किंवा आर्थिक प्रगतीची असो, ती पूर्ण होऊ शकते. आज मी तुम्हाला एका अशा शक्तिशाली मंत्राबद्दल सांगणार आहे ज्याचा जप केल्याने तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होते. हा मंत्र कोणताही सामान्य मंत्र नाही, तर तो आहे भगवान श्रीकृष्ण यांचा. श्रीकृष्णांचे सामर्थ्य. भगवान श्रीकृष्ण, ज्यांना आपण अनेक नावांनी ओळखतो, वजा मुरलीधर, माधव, गोपाल, त्यांची भक्ती आणि नामस्मरण केल्याने अशक्य गोष्टीही शक्य होतात. भगवद्गीतेमध्ये स्वतः भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे कोणी माझी मनापासून भक्ती करतात त्यांच्या सर्व इच्छा मी पूर्ण करतो. श्रीकृष्णांच्या नावात एक अशी ऊर्जा आहे जी आपल्या मनातील नकारात्मकता दूर करते आणि सकारात्मकता भरते. ज्यावेळी आपण श्रीकृष्णांचे नाम घेतो तेव्हा आपण थेट त्यांच्या दिव्य शक्तीशी जोडले जातो. हे नामस्मरण केवळ एक पूजा नाही, तर ती एक आध्यात्मिक क्रिया आहे जी आपल्या मनाला शांती देते आणि आपल्या इच्छांना एक दिशा देते. असा करा रात्री नामजप. मित्रांनो, या मंत्राचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तुम्हाला तो योग्य पद्धतीने करायचा आहे. चला तर मग जाणून घेऊया याची सोपी पण प्रभावी पद्धत. पायरी एक, तयारी. रात्री झोपण्यापूर्वी शक्यतो दहा ते पंधरा मिनिटं शांत बसा. तुमच्या खोलीत एक शांत आणि सकारात्मक वातावरण तयार करा. जर शक्य असेल तर एखादी अगरबत्ती किंवा दिवा लावा. पायरी दोन, ध्यान. डोळे मिटून घ्या आणि तुमच्या मनातील सर्व विचार बाजूला सारून द्या. फक्त तुमच्या इच्छेचा विचार करा. ती इच्छा पूर्ण झाली आहे याची कल्पना करा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला नोकरी हवी असेल तर कल्पना करा की तुम्हाला नोकरी मिळाली आहे आणि तुम्ही खूप आनंदी आहात. ही कल्पना करताना तुम्हाला खूप आनंद झाला पाहिजे. पायरी तीन, मंत्र. आता तुम्हाला हा मंत्र शांतपणे आणि स्पष्टपणे म्हणायचा आहे. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणा. तुम्ही जपमाळ वापरू शकता. हा मंत्र म्हणताना पूर्णपणे श्रीकृष्णावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक वेळी मंत्र म्हणताना तुम्हाला वाटले पाहिजे की तुमची इच्छा पूर्ण झाली आहे. महिलांना हा मंत्र करायचा असेल तर ओम न लावता नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र जप करायचा आहे. पायरी चार, समर्पण. मंत्रजप पूर्ण झाल्यावर डोळे उघडा. श्रीकृष्णाचे मनापासून आभार माना. तुमचे काम झाले आहे आणि तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा. त्यानंतर शांतपणे झोपी जा. वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण.
काही लोक म्हणतील हे सगळं अंधश्रद्धा आहे, पण यामागे वैज्ञानिक आणि आध्यत्मिक दोन्ही कारणं आहेत. वैज्ञानिकदृष्ट्या जेव्हा आपण रात्री झोपण्यापूर्वी सकारात्मक विचार करतो आणि एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपले अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड त्या दिशेने काम करायला लागतं. रात्रीचे वातावरण शांत असल्यामुळे आपल्या मनाची एकाग्रता जास्त असते. आध्यात्मिकदृष्ट्या रात्रीची वेळ ही सर्वात शांत आणि पवित्र मानली जाते. या वेळेत केलेली प्रार्थना आणि नामजप थेट ईश्वरापर्यंत पोहोचतो. श्रीकृष्णाचे नाव स्वतःमध्येच एक ऊर्जा आणि कंपने धारण करते, जी आपल्या सभोवतालच्या वातावरणाला सकारात्मक बनवते. मित्रांनो, हे सर्व एका रात्रीत होईल अशी अपेक्षा करू नका. तुम्हाला रोज नियमितपणे हे करायचे आहे. जेव्हा तुमची भक्ती आणि विश्वास पूर्ण असेल, तेव्हा तुमची कोणतीही इच्छा नक्कीच पूर्ण होईल. विश्वास ठेवा, प्रयत्न करा आणि सकारात्मक राहा. श्रीकृष्णाची कृपा तुमच्यावर नक्की होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.